Good morning everybody. आज आपण पुढच्या पाठाला सुरुवात करणार आहोत. आठवा पाठ, भाग 1 मधला धातू विज्ञान. अत्यंत महत्त्वाचा असा पाठ आहे. जवळपास 7 मार्काचं वेटेज या पाठाला आहे. 7 मार्काचे प्रश्न या पाठावर तुम्हाला विचारले जातील. तर या धातू विज्ञानामध्ये तुम्हाला थोडंसं धातूची माहिती, मुख्यतः धातूचं निष्कर्षण करणे, धातूचं शुद्धीकरण कसं केलं जातं, त्यानंतर धातूवर वेगवेगळ्या प्रक्रिया कशा केल्या जातात, धातूची क्रियाशीलता, त्यानंतर आयनिक सहसंयुज संयुगे, आयनिक संयुगे, अशी थोडीशी माहिती या पाठामध्ये तुम्हाला आहे. तर सुरुवातीला धातू विज्ञान हा पाठ सुरुवातीला सुरू करायच्या आधी आपल्याला धातू म्हणजे काय हे माहीत असणं आवश्यक आहे. कुठल्या पदार्थांना आपण धातू म्हणतो? तर मागच्या इयत्तेमध्ये आपण बघितलं होतं की धातू हे एक मूलद्रव्याचा प्रकार आहे. त्या ज्या मूलद्रव्यामध्ये काही गुणधर्माचा विचार करण्यात आलेला आहे, ती गुणधर्मे ज्याच्यामध्ये असतात त्यांना आपण धातू म्हणतो आणि ती गुणधर्मे जेव्हा एखाद्या ह्याच्यामध्ये नसतात त्यांना आपण अधातू म्हणतो. आणि काही मूलद्रव्य असे असतात ज्यांच्यामध्ये धातूचेही गुणधर्म असतात आणि काहीमध्ये अधातूचेही गुणधर्म असतात, त्यांना आपण धातू सदृश असं पण म्हणतो. म्हणजे धातू हे एक प्रकारची मूलद्रव्य आहेत. मग ह्या धातूमध्ये कोणकोणते गुणधर्मे असतात? तर धातूमध्ये मुख्यतः तन्यता हा गुणधर्म असतो. तन्यता हे सगळे डिटेल माहिती आपण घेतलेली आहे. ओढून बारीक तार तयार करता येणे या गुणधर्माला आपण तन्यता म्हणतो. दुसरा आहे वर्धनीयता, ज्याचा तुम्हाला ठोकून पातळ पत्रा तयार करता येतो, त्याला आपण वर्धनीयता म्हणतो. तिसरा आहे सुवाहकता. ही सुवाहकता दोन प्रकारची असते, उष्णतेचे सुवाहक आणि विद्युतचे सुवाहक. एका टोकापासून दुसऱ्या टोकापर्यंत जर उष्णता वाहून नेली जात असेल किंवा विद्युतधारा वाहून नेली जात असेल तर ते पदार्थ आपण सुवाहक आहेत असं आपण म्हणतो. त्याच्यानंतर चौथा गुणधर्म आहे धातूचा घनता उच्च असते, जडपणा ज्याला आपण म्हणतो, उच्च घनता असणारे मूलद्रव्य हे धातू असतात. त्यानंतर आपण बघितलं की त्यांना चकाकी असते. कुठलंही धातू घ्या तुम्ही, सोने असेल, चांदी असतील, इवन तांबे आहे, ॲल्युमिनियम आहे, ती भांडी तुम्ही घासा, घासल्याबरोबर त्याला एक विशिष्ट असा त्याच्यावर तेज येतं, चकाकी येते. तर हे धातूंना चकाकी असते. आणि त्याच्यानंतर उच्च द्रवणांक त्याचा असतो, उच्च द्रवणांक. द्रवणांक जो असतो धातूचा हा उच्च असतो. तर आणि त्यानंतर एक महत्त्वाचं म्हणजे हे जवळपास धातू हे तुम्हाला सर्व स्थायू अवस्थेमध्ये आढळतात. स्थायू अवस्थेमध्ये आढळणारी मूलद्रव्य, त्याला अपवाद आहे पारा आणि दुसरं गॅलियम. पारा आणि गॅलियम जे आहेत ते धातू असूनही ते तुम्हाला द्रव अवस्थेमध्ये आढळतात. बाकीचे सर्व धातू मात्र तुम्हाला स्थायू अवस्थेत आढळतात. तर ही जवळपास 8 धातूची वैशिष्ट्ये आहेत किंवा गुणधर्म आहेत. ही ज्यांच्यामध्ये असतात त्यांना आपण धातू म्हणतो. हे तुम्हाला रिव्हिजन म्हणून घेतलेलं आहे, झालेलंच आहे सगळा भाग. आता याच्या विरुद्ध गुणधर्म आपण बघितले अधातूचे असतात. तर अधातूमध्ये तन्यता हा गुणधर्म नसतो, म्हणजे त्याची ओढून तुम्हाला बारीक तार तयार करता येत नाही. वर्धनीयता नसतो, म्हणजे अधातूचा ठोकून तुम्हाला पातळ पत्रा तयार करता येत नाही. सुवाहकता, विद्युतधारा किंवा उष्णता ही एका टोकापासून दुसऱ्या टोकापर्यंत वाहिली जात नाही. त्यांची घनता कमी असते, म्हणजे वजनाने ते हलके असतात. आता ऑक्सिजन, नायट्रोजन आपण बघतो, क्लोरीन, ब्रोमीन हे वजनाने अतिशय हलके असतात. त्यांची घनता कमी असते. त्याच्यानंतर त्यांना चकाकी नसते, अधातूंना चकाकी नसते. पण त्याला अपवाद आहे, आपण बघितलं कार्बनचं अपरूप. कार्बन हा अधातू आहे आणि त्याचं जे अपरूप आहे हिरा, हे सर्वात जास्त चकाकी असलेला मूलद्रव्य आहे, अपवादामध्ये असतात त्याच्यामध्ये. त्याच्यानंतर ते स्थायू, जसं धातू हे स्थायू अवस्थेत असतात तसं अधातू मात्र स्थायू, द्रव, वायू अशा तिन्ही अवस्थेमध्ये आढळत असतात, कुठल्याही अवस्थेमध्ये. आणि त्याच्यानंतर धातू जे असतात, धातूचा अजून एक गुणधर्म तुम्ही म्हणू शकता, धातू हे कठीण असतात, साधारणतः कठीण असतात. पण अधातू मात्र कठीण नसतात. पण सगळ्यात जास्त कठीण असलेला आपण परत ते पण बघितलं, सगळ्यात कठीण पदार्थ हा कार्बनचंच अपरूप आहे. काळा हिरा ज्याला आपण म्हणतो, सगळ्यात कठीण असलेला तो पदार्थ आहे. आणि हे उष्णतेचे आणि विद्युतचे दुर्वाहक असतात अधातू हे. पण परत त्याला अपवाद आहे कार्बन. कार्बनच्या कांड्या, त्याचं जे अपरूप आहे ग्रॅफाईट, हे ग्रॅफाईट आपण उष्णतेचं सुवाहक म्हणून आपण वापरत असतो. तर ही काही अधातूची वैशिष्ट्ये. तर असं धातू आणि अधातूचे काही आपण भौतिक गुणधर्मला अनुसरून फरक पाहिले आणि त्याचे गुणधर्म अभ्यासले. आता या पाठामध्ये तुम्हाला त्यांच्या रासायनिक गुणधर्माचा अभ्यास करायचा आहे. धातूचे रासायनिक गुणधर्म.
धातूचे रासायनिक गुणधर्म. तर पहिलं आहे धातूचं रासायनिक गुणधर्मामध्ये धातूची ऑक्सिजन बरोबर होणारी अभिक्रिया. ऑक्सिजन बरोबर होणारी अभिक्रिया. एखाद्या धातूची जेव्हा ऑक्सिजन बरोबर अभिक्रिया होते तेव्हा त्याला तिथं ऑक्सिडेशन झालं असं आपण म्हणतो. ऑक्सिडेशन, ऑक्सिजन संयोग पावणे, ऑक्सिडेशन अभिक्रिया. आता ही धातूची ऑक्सिजन बरोबर होणारी अभिक्रिया जी आहे ती मूलद्रव्यानुसार बदलत असते. मूलद्रव्याच्या क्रियाशीलतेनुसार त्याची ऑक्सिजन बरोबर होणारी अभिक्रिया बदलत असते. काही मूलद्रव्य इतके क्रियाशील असतात. आता तुम्ही दुसऱ्या धड्यामध्ये आपण बघितलेलं होतं की पहिल्या गणातील जी मूलद्रव्ये आहेत ती अतिशय क्रियाशील आहेत. पहिल्या गणामध्ये कोणकोणती मूलद्रव्ये येतात? Hydrogen, lithium, sodium, potassium, rubidium, caesium, francium ही पहिल्या गणातील मूलद्रव्ये. ही सर्वात जास्त क्रियाशील धातू म्हणून ओळखली जातात. मग त्यामुळं काय होतं, हे हवेच्या संपर्कात आल्याबरोबर त्यांचे ऑक्साईड्स तयार होतात. उदाहरणादाखल सोडियम घेतला तुम्ही, सोडियम आता हा सॉलिड अवस्थेमध्ये आहे, ते हवेमध्ये आला, ऑक्सिजनच्या संपर्कात आला की लगेच त्याच्या आता O2, कधी पण ऑक्सिजन हे रेणूच्या रूपात घ्यायचं, तर तिथं लगेच तिथं काय होतं, Na2O तयार होतो, सोडियम ऑक्साईड तयार होतो. तुम्हाला तिथं वेगळी अभिक्रिया करायची गरज नाही. हवेच्या संपर्कात आल्याबरोबर तिथं लगेच तिथं सोडियम ऑक्साईड तिथं तयार होतं. आणि ही प्रक्रिया जी आहे ही उष्मादायी अभिक्रिया आहे. उष्णता तयार होते आणि लगेच तिथं सोडियम काय होतो, पेट घेतो तिथं. म्हणजे सोडियम हवेच्या संपर्कात आल्याबरोबर तो पेट घेत असतो, म्हणून तो कधीही हवेमध्ये उघडा ठेवत नाही. तर सोडियम हे नेहमी एकतर केरोसिनमध्ये ठेवतात, हे अशा अभिक्रिया टाळण्यासाठी केरोसिनमध्ये. ठीक आहे. तर असं अतिशय क्रियाशील. मग जसं सोडियमचा अभिक्रिया आपण बघितली तशीच पोटॅशियमची सुद्धा आहे. पोटॅशियम के हा सुद्धा जेव्हा हवेमध्ये येतो लगेच त्याचं K2O तयार होतं, पोटॅशियम ऑक्साईड तयार होतं. हा सुद्धा जास्त क्रियाशील असलेला मूलद्रव्य आहे. आणि आता दुसरं जर आता बघितलं तर आता हे पहिल्या गणातील मूलद्रव्ये झाली. आता दुसऱ्या गणातील मूलद्रव्याचा जर आपण विचार केला तर इथं मॅग्नेशियम आहे. आता दुसऱ्या गणातील मूलद्रव्य आहे मॅग्नेशियम. आता सोडियम, पोटॅशियम, लिथियम वगैरे तुम्ही हवेत उघडे ठेवल्याबरोबर ते लगेच ऑक्सिजन बरोबर संयोग पावतात, लगेच ते पेट घेतात. पण मॅग्नेशियम मात्र तुम्ही हवेमध्ये ठेवलात तर त्याची लगेच अभिक्रिया होत नाही. तुम्हाला काय करावं लागतं, या मॅग्नेशियमला उष्णता द्यावी लागते. मॅग्नेशियमला उष्णता दिल्यानंतरच तो ऑक्सिजन बरोबर संयोग पावतो आणि मॅग्नेशियम ऑक्साईड तयार होतो तिथं, MgO, magnesium oxide. प्रत्येक वेळेस समीकरण लगेच संतुलित करत चला. इथं Mgचा 1, इथं Mgचा 1, इथं Oचे 2 आहेत पण इथं Oचा एकच आहे, म्हणून याला काय करायचं, 2Mg करायचं. आता परत एकदा पाहायचं, Mgचा 1, इथं मात्र Mgचे 2 आहेत, म्हणून इथं पण काय करायचं, 2Mg. म्हणून 2Mg plus O2 is equal to 2MgO, magnesium oxide तयार होतं. ठीक आहे. आता अशा प्रकारे म्हणजे क्रियाशीलता बघा, सोडियमची लगेच पाण्या ऑक्सिजन बरोबर अभिक्रिया झाली, लगेच मॅग्नेशियम ऑक्साईड तयार झालं, पण तुम्हाला सोडियम ऑक्साईड तयार झालं, मॅग्नेशियमला मात्र तिथं तुम्हाला उष्णता द्यावी लागते. आणि तेच जर तिसऱ्या गणातील मूलद्रव्य तुम्ही ॲल्युमिनियम बघितलात Alची, तर Alला तीव्रपणे लगे उष्णता दिल्याबरोबर ते पेटत नाही, तीव्रपणे उष्णता द्यावी लागते. खूप मोठ्या प्रमाणात जेव्हा तुम्ही ॲल्युमिनियमला उष्णता देता तेव्हाच त्याच्या ऑक्सिजन बरोबर अभिक्रिया होते आणि ॲल्युमिनियम ऑक्साईड तयार होतं. Aluminium oxide Al2O3, खूप मोठ्या प्रमाणात उष्णता दिल्यानंतर पण ऑक्साईडच तिथं तयार होतात. समीकरण बघा, संतुलित करून पहा. इथं Alचा 1 आहे, इथं Alचे 2 आहेत, म्हणून काय करावं लागेल, 2Al करावं लागेल. परत एकदा बघा, Alचे 2, Alचे 2, Oचे इथं 2 आहेत, इथं Oचे मात्र 3 झाले. मग जेव्हा विषम अंक असतो तुम्हाला काय करावं लागतं, ह्याला समन गुणाकार करायचा आणि ह्याला विषमने. म्हणजे इथं आता विषम अंक 1 ठेवलात तुम्ही तर 2च होतं, म्हणून 1च्या नंतरचा विषम अंक 3, म्हणून 3नी गुणाकार करायचा. म्हणून परत एकदा पहा, Alचे 2, इथं Oचे 3 दोन्ही 6 झाले. आता इथं Oचे 3च आहेत, म्हणून ह्या विषम संख्या असल्यामुळे याला समनी गुणाकार करा, 2Al2. आता परत एकदा पहा, इथं Alचा 2 आहे, इथं Alचे बेदुनी 4 झाले, म्हणून मग तुम्हाला काय करावं लागेल, इथं Alचे 4 घ्यावे लागतील, म्हणून 4Al plus 3 दोन्ही 6, ऑक्सिजनचे 6 झाले, इथं ऑक्सिजनचे 2 आणि 3 6. हे झालं तुमचं संतुलित समीकरण. सॉलिड अवस्था, गॅस अवस्था ऑक्सिजन, ऑक्साईड असेल तर ते नेहमी अधोगामी बाण किंवा सॉलिड अवस्था. तर अशा प्रकारे धातूच्या क्रियाशीलतेनुसार त्याची ऑक्सिजन बरोबर होणारी अभिक्रिया ही बदलत असते. पण काहीही झालं तरी जेव्हा धातूची ऑक्सिजन बरोबर अभिक्रिया होते तेव्हा तिथे त्याचे ऑक्साईडच तयार होतात. उदाहरणादाखल आता जस्त हा धातू आहे, त्याची ऑक्सिजन बरोबर अभिक्रिया करा, झिंक ऑक्साईड तयार होतं. त्याच्यानंतर दुसरं घ्या कुठला तरी ऑक्साईड, आता दुसरं कॅल्शियम घ्या, कॅल्शियमची ऑक्सिजन बरोबर अभिक्रिया करा, कॅल्शियम ऑक्साईड तयार होतं. म्हणजे धातूची जेव्हा ऑक्सिजन बरोबर अभिक्रिया होते तेव्हा तिथं त्याचे ऑक्साईड्स तयार होतात. त्यानंतर आपल्याला आता धातूची दुसरी अभिक्रिया बघायची आहे, धातूची पाण्याबरोबर होणारी अभिक्रिया. जसं ऑक्सिजन बरोबर होणारी अभिक्रिया आहे तशी पाण्याबरोबर होणारी अभिक्रिया. आता ही धातूची पाण्याबरोबर होणारी अभिक्रिया मात्र त्या धातूनुसार थोडीफार प्रमाणामध्ये बदलत असते. आता ती कशी बदलते, तर पहिलं घ्या तुम्ही सोडियमची पाण्याबरोबर होणारी अभिक्रिया, Na plus H2O, Na plus H2O. मग इथं काय होतं, सोडियम जेव्हा पाण्यामध्ये विरघळतो तेव्हा सोडियम हायड्रॉक्साईड तयार होतं, NaOH, आणि हायड्रोजन वायू मुक्त होतो, H2. Na plus H2O is equal to NaOH plus H2O. समीकरण संतुलित करा. Na इथं एक, Na इथं एक, Hचे इथं दोन, Hचे इथं एक आणि इथं दोन, चार आहे, तीन झाले. इथं मात्र दोनच आहेत, म्हणून इथली संख्या वाढवा. आता 2H2O करा. 2H2O केल्यानंतर आता काय होईल, Na एक, Na एक, Hचे इथं चार झाले. ठीक आहे. आता इथं Hचे एक आणि दोन तीन, तीन झाले, मग इथं 2 करा. आता परत एकदा पहा, Na इथं एक आहे, इथं Na, इथं Na दोन आहेत, म्हणून इथं सुद्धा 2Na करायचं. 2Na plus Hचे बेदोनी चार, Hचे इथं दोन आणि इथं दोन, चार झाले. Oचा इथं दोन, Oचे दोन, म्हणजे संतुलित समीकरण झालं तुमचं 2Na plus 2H2O is equal to 2NaOH plus H2.
म्हणजे जेव्हा सोडियमची पाण्याबरोबर अभिक्रिया होते तेव्हा सोडियम हायड्रॉक्साईड तयार होतो आणि हायड्रोजन वायू मुक्त होतो. मग तशीच जेव्हा पोटॅशियमबरोबर अभिक्रिया होते, पोटॅशियम आणि सोडियम साधारणतः सारख्याच क्रियाशीलतेचे मूलद्रव्य आहेत, म्हणून K plus H2O is equal to KOH plus H2. K plus H2O is equal to KOH plus H2. परत संतुलित करून घ्या संतुलित समीकरण. केचा इथं एक, केचा इथं एक, एचचे दोन, एचचे तीन, सेम समीकरण होतं. 2NK plus 2H2O is equal to 2KOH plus H2. केचे दोन, केचे दोन, एचचे बेदोनी चार, एचचे इथं दोन, इथं दोन चार, ओचे इथं दोन, ओचे दोन. म्हणजे सोडियम आणि पोटॅशियमची जेव्हा पाण्याबरोबर अभिक्रिया होते तेव्हा त्याचे हायड्रॉक्साईड तयार होतात, OH म्हणजे हायड्रॉक्साईड तयार होतात आणि हायड्रोजन वायू मुक्त होतो. तशीच कॅल्शियमबरोबर अभिक्रिया होते, पण एवढंच आहे कॅल्शियमची मात्र पाण्याबरोबर मंद गतीने अभिक्रिया होते आणि त्याच्यामुळे जो हायड्रोजन वायू तयार होतो तो खूप कमी प्रमाणात तयार होतो आणि कमी प्रमाणात तयार झाल्यामुळं तो पृष्ठभागावर बुडबुडेच्या रूपात राहतो आणि त्याच्यामुळं काय होतं, तो धातू तिथं पाण्यावर तरंगतो, कॅल्शियम हा धातू तिथं. पण अभिक्रिया सेम होते, म्हणजे Ca plus H2O is equal to CaOH taken twice plus H2, तीच अभिक्रिया. काय होतं, Ca plus H2O is equal to CaOH taken twice. Calcium हायड्रॉक्साईडचं रेणुसूत्र आहे CaOH taken twice आणि H2च बाहेर पडतो. परत संतुलित करायसाठी CAचा इथं एक, CAचा इथं एक, एचचे इथं दोन, एचचे इथं दोन आणि दोन चार झाले म्हणून 2 करा, चार होतात. CAचा एक, CAचा एक, एचचे चार, एचचे इथं दोन आणि इथं दोन चार, ओचे इथं दोन, ओचे दोन, म्हणून संतुलित समीकरण होतं. हां, ओचे इथं दोन, ओचे दोन, राईट आहे. तर अशा प्रकारे कॅल्शियम हायड्रॉक्साईड, कॅल्शियमची जेव्हा पाण्याबरोबर अभिक्रिया होते कॅल्शियम हायड्रॉक्साईड तयार होतं आणि हायड्रोजन वायू मुक्त होत असतो. पण आता दुसरी जी मूलद्रव्ये आहेत, जी कमी क्रियाशील मूलद्रव्ये म्हणून ज्याला आपण म्हणतो, लोखंड आहे, तांबे आहे, जस्त आहे, हे मध्यम क्रियाशीलतेचे मूलद्रव्ये आहेत. तर ह्याची मात्र पाण्याबरोबर, थंड पाण्याबरोबर अभिक्रिया होत नाही.
तर याची एकतर गरम पाण्याबरोबर अभिक्रिया होते किंवा पाण्याच्या वाफेबरोबर अभिक्रिया होत असते, पाण्याच्या वाफेबरोबर. आणि इथं मात्र त्यांचे ऑक्साईड्स तयार होतात, हायड्रॉक्साईड तयार होत नाही आणि बाहेर मात्र हायड्रोजन वायूच बाहेर पडतो. आता उदाहरणादाखल Fe आहे, लोखंड आहे. ह्या Feची जेव्हा पाण्याच्या वाफेबरोबर अभिक्रिया होते H2O बरोबर, तेव्हा तिथं फेरिक ऑक्साईड Fe3O4 तयार होतं आणि हायड्रोजन वायू मुक्त होतो. Fe plus H2O is equal to Fe3O4 plus H2. समीकरण संतुलित करून घ्या. Feचा इथं 1, Feचे इथं 3, म्हणून 3Fe plus H2, इथं H2चे 2, इथं H2चे 2, Oचे इथं मात्र एकच आहे, इथं Oचे 4 आहेत. म्हणून मग तुम्हाला काय करावं लागेल, Oचे 4 करायसाठी इथं 4च करावं लागेल, 4H2O. आता परत सगळ्या रेणूची संख्या बदलली. Feचे इथं 3 आहे, Feचे 3, Hचे 4 दोन्ही 8 झाले Hचे, इथं Hचे 2च आहेत, म्हणून इथं काय करा, 4 दोन्ही 8 करा. Oचे 4, Oचे 4. हे झालं तुमचं संतुलित समीकरण. 3Fe plus 4H2O is equal to Fe3O4 plus 4H2. तर अशा प्रकारे जेव्हा धातूची पाण्याबरोबर अभिक्रिया होते तेव्हा त्याची क्रियाशीलता मात्र बदलत असते. मग जशी लोखंडाची पाण्याबरोबर अभिक्रिया होऊन फेरिक ऑक्साईड तयार होतं, तसं जस्ताची पाण्याबरोबर अभिक्रिया होऊन झिंक ऑक्साईड तयार होतं आणि हायड्रोजन वायू तिथं मुक्त होत असतो. तर आपण असे आता मुख्यतः धातूचे काही भौतिक गुणधर्म आणि 2 रासायनिक गुणधर्म बघितले, धातूची पाण्याबरोबर अभिक्रिया आणि धातूची ऑक्सिजनबरोबर अभिक्रिया. ऑक्सिजनबरोबर अभिक्रिया झाली की ऑक्साईडच तयार होतात आणि पाण्याबरोबर अभिक्रिया झाली मात्र जे क्रियाशील मूलद्रव्य आहेत त्यांच्यापासून हायड्रॉक्साईड तयार होतं आणि जे कमी क्रियाशील मूलद्रव्य आहेत, मध्यम क्रियाशील मूलद्रव्य आहेत त्यांचे मात्र ऑक्साईड्स तयार होतात. आणि जे खूपच कमी क्रियाशील आहेत, सोने, चांदी वगैरे यांची मात्र पाण्याबरोबर अभिक्रिया होत नाही. म्हणूनच आपण त्याचे दागिने वगैरे आपण वापरत असतो, कारण त्याचे ऑक्सिजनबरोबर किंवा पाण्याबरोबर अभिक्रिया होत नाही. तर याच्यानंतरचे मात्र धातूचे रासायनिक गुणधर्म आपण नंतरच्या पिरियडमध्ये पाहूयात. घरीच राहा, सुरक्षित राहा. Have a good day.